नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना नक्की कोणत्या मैदानात दिसणार, नानांचा चालू सीझनमधील टॉपचा बादशाह तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसणार. मित्रांनो, दोन तीन मैदानामध्ये तेजाची हार होत आहे, परंतु मित्रांनो नक्कीच टॉपचा कमबॅक करेल तेजा, टॉपचा नंदी आहे आणि नक्कीच येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नाना तेजाचं नियोजन टॉपचंच करतील. तर मित्रांनो, आत्ता बावीस एकवीस बावीसला सुद्धा मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे त्याचीसुद्धा तयारी नानांची झालीच असेल. तर मित्रांनो, त्याआधी विठ्ठल नानांचा तेजा आपलं नक्की कोणत्या मैदानात दिसेल तर ते बघूया. तर मित्रांनो, येत्या दहा जूनला आमदार केसरी एक भव्य दिव्य स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य बैलगाडा शर्यत आमदार केसरी पर्व दुसरे मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी नक्कीच आपल्याला दिसतील. आणि मित्रांनो, स्वर्गीय पंढरीनाथ फडके आप्पा यांच्या स्मरणार्थ हे मित्रांनो मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं स्थळ आहे भुरकटवाडी. तर मित्रांनो, या मैदानात नक्कीच नानांचा तेजा आपल्याला दिसेल. पायऱ्याबद्दल काय अपडेट नाही, अपडेट आले तर नक्की सांगेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.